नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
फाल्गुन कृ 13 शके 1946 रोजी हिंगलाज माता प्रकट दिनानिमित्त गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 सकाळी 10:30 वाजता हिंगलाज माता गोशाळा पूजन व गोमातेचे पूजन करण्यात आले. यावेळी हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, प्राणीमित्र विलास शहा, केतन शहा, अध्यक्ष भारतीय जैन संघटना महाराष्ट्र राज्य, राजकुमार हंसाटे, माजी नगरसेवक व भावसार समाजाचे अध्यक्ष श्री साई क्षीरसागर, उपाध्यक्ष बापू ढगे, शिक्षण संस्था अध्यक्ष यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शिवानंद पाटील, नगरसेवक, हरिभक्तपरायण आकाश शिरते महाराज, राजू हिबारे, समाज उपाध्यक्ष रंगदळ सर, रविभाऊ गोणे, हिंदू राष्ट्र शहराध्यक्ष आनंदभाऊ मुसळे, शहर संघटक प्रभाकर राजूल, सुरेश राजूल, संतोष पुकाळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गोशाळेचे अध्यक्ष विजय महिंद्रकर, मार्गदर्शक योगीन गुर्जर यांनी गोशाळा सेवा सुरू करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रितेश घनाते, दीपक कोंगारी, समर्थ महिंद्रकर, राम दाते, गंगाधर बुधाराम, साईराज घनाते, गोरक्षक व इतर सर्व हिंदू बांधवांची यावेळेस बहुसंख्येने उपस्थिती होती.